नमस्कार, Simple Recipes with Gauri ह्या चॅनलवरती सर्वांचे मनापासून स्वागत. यावर्षी पावसाची सुरुवात जरा लवकर झाली आहे, त्यामुळे मे महिन्यामध्येच पावसाळा स्पेशल चहा मसाल्याची रेसिपी शेअर करत आहे. पावसाळा स्पेशल चहा बनवण्यासाठी चहाच्या पातीची एक जोडी धुवून, पुसून, कापून फॅनखाली सुकवून घेतली आहे. तसेच दोन मुठी तुळशीची पाने सुद्धा धुवून आणि फॅनखाली सुकवून घेतली आहे. पाच चमचे सुंठ पावडर, पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमचाच्या मापानेच मी ते सर्व साहित्य मोजून घेतले आहे. वेलच्या पंचवीस ते तीस अंदाजे तीन चमचे आहेत. एक चमचा लवंग, अर्धा चमचा काळी मिरी, एक चमचा कच्ची बडीशेप घेतली आहे आणि दोन ते तीन इंच इतकी दालचिनी घेतली आहे. हे सर्व साहित्य एक मिनिटभर आपल्याला मंद गॅसवर भाजायचे आहे. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. सर्वात आधी चहाची पात आणि तुळशीची पाने भाजून घेऊ. जास्त वेळ भाजायचे नाहीये, हलकासा एक मिनिटभर फक्त काही मॉइश्चर त्याच्यात जर काही राहिलं असेल तर ते निघून जाण्यासाठी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक मिनिटभराने ही पानं हातात घेऊन बघितली तर अगदी सहज कुस्करली जातात, म्हणजे याच्यात कुठलंही मॉइश्चर आता राहिलेलं नाहीये. हे आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि बाकीचे सर्व खडे मसाले सुद्धा एक मिनिटभर भाजून घेणार आहोत. चहा मसाला हा नेहमी ऋतूनुसार असावा, म्हणजे आता पावसाळ्याचे आणि थंडीचे दिवस सुरू होणार आहे. या दिवसात शरीरात आणि वातावरणात थंडावा वाढल्यामुळे सर्दी, खोकला, वात यासारखे आजार होतात. म्हणून थंडीच्या दिवसात दालचिनी, लवंग, काळी मिरी हे गुणधर्माने गरम असल्यामुळे याचे प्रमाण बडीशेप आणि वेलचीच्या तुलनेत जास्त घ्यायचे आहे. तर उन्हाळ्यामध्ये चहा मसाला बनवण्याच्या वेळी बडीशेप आणि वेलची हे गुणधर्माने थंड असल्यामुळे त्याचे प्रमाण इतर खडा मसाल्यांपेक्षा थोडे जास्त घ्यायचे आहे. हे मी मोजकेच मसाले इथे वापरले आहेत. अजून बरेचसे गरम मसाले येतात, पण आपल्याला चहा मसाला बनवायचा आहे, गरम मसाला नाही, म्हणून अगदी जे रोजच्या वापरातले आहेत तेवढेच मी घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य भाजून झाले आहे. एका डिशमध्ये काढून आपल्याला पूर्णपणे थंड करायचे आहे. मिक्सरमध्ये वाटताना हे मसाले पूर्ण थंड असले पाहिजेत, जराही गरम नको. आता हे सर्व मसाले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. मिक्सरचं भांडंसुद्धा मसाले वाटण्याच्या वेळी असणे गरजेचे आहे, नाहीतर आपली प्रिमिक्स पावडर खराब होऊ शकते. सगळ्यात शेवटी मी ते सुंठ पावडर घातलेली आहे आणि आता हे जाडसर आपल्याला मिक्सरवर वाटून घ्यायचे आहे.
इथे ही पावडर वाटून तयार झालेली आहे. त्यापासून चहा कसा बनवायचा? दोन कप चहासाठी एक कप पाणी घेतलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर दोन चमचे चहा पावडर घातली आहे. चहा पावडर उकळून झाल्यानंतर त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त वापरू शकता. साखर घालून पण उकळी चांगली एक काढून घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये इथे दीड कप दूध घेतलं आहे, कारण पाणी थोडंसं आटलं जाते, त्यामुळे मी दुधाचं प्रमाण थोडं वाढवलं आहे. याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे आणि दोन कपसाठी मी अर्धा चमचाच मसाला वापरला आहे. तुम्हाला जर स्ट्रॉंग फ्लेवर आवडत असेल तर थोडा जास्त वाढवू शकता. एक उकळी काढल्यावरती गॅस बंद करून एक मिनिटभर आपल्याला चहा झाकून ठेवायचा आहे. तर आपली चहा पावडरचं प्रिमिक्स आणि चहा दोन्ही रेडी आहे. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि साध्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.